हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं सात वाजलेलं आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि इकडं चुलीवर डाळ ठेवलेला आहे आणि इकडं मस्त चहा प्यायला लागलो आहे आम्ही. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि चहा पिऊन झालं आणि इकडं भाकरी करायला लागलो आहे. हे आहे मक्याच्या भाकरी आहे. मक्याच्या भाकरी करायला लागलो आहे. बघा कसं मस्त पिवळा कलर चुलीवर मस्त होतं आहे ते. पण बाजरीच्या भाकरी कसं करतो तसंच पातळ हे कडक भाकरी करायचं आहे. आणि आता सकाळी मी करायला लागलो आहे. सकाळी कसं भाकरी जास्त लागतं आहे, त्यामुळं लवकरच करायला बसावं लागतं आहे, कारण ऊन पण येतं आहे. उन्हात नको वाटतं आहे तिथं बाहेर बसून भाकरी करायला. आता ऊन जास्त वाढायला लागलं, थंडी जरा कमी झालं आहे आणि आठ वाजले तर ऊन असं जास्त यायला लागलं आहे. आणि इकडे मी भाकरी करायला लागलो आहे. आणि ह्यानी इकडं कागद घ्यायला आलेलं आहेत, पाणी आणायला चालले आहेत दादा फिल्टरचं. आणि ते घागरीला घालायला पि प्लॅस्टिकची पिशवी पाहिजे असते, ते पिशवी द्यायला लागले आहेत त्यांनी दादासनी. आणि इकडे मी भाकरी करायला लागलो आहे. अजून एवढं परातमध्ये ठेवलेलं आहे, एवढं करायचं आहे, कारण कामाला माणसं येतात, मग त्यांना पण जेवण द्यायला लागतं आहे. एक एक जण कोण डबा आणलेला असतं आहे आणि डबा आणला तर बी आमच्यातलं भाजी भाकरी काय असते ते द्यायचंच असतं आहे. म्हणून मी फुलावरचं भाजी करणार आहे आणि डाळीचं आमटी आणि मक्याची भाकरी भात सर्व एवढा स्वयंपाक करायचा आहे. म्हटलं पहिलं भाकरी करून घेऊया ऊन यायच्या आधी, म्हणून पहिलं भाकरी करून घ्यायला लागलो आहे. मक्याच्या भाकरी कसं तव्यात तव्यातच भाजायचं नाही, म्हणून इकडं बघा मी चुलीतलं विस्तू पण बाहेर काढलेलं आहे आणि भाकरी लावलेलं आहे. आणि असं केल्यानं भाकरी कसं फास्ट होतं आहे, म्हणजे लवकर होतं आहे. बघा आता दोन भाकरी तयार आहेत आणि तेच बघत बघत अजून एक भाकरी होतं इथं फरशीवर, म्हणून चुलीवर भाकरी लवकर होतं आहे. तर दोन तीन दिवस आलं सकाळी वीस तीस भाकरी करायला लागते मला. तुम्हाला वाटेल काय खोटं काय सांगताय, खोटं नाही, तुम्हाला तुम्ही तर बघतायच रोज मी दाखवतो तुम्हाला मी भाकरी केलेलं, बुट्टी भरलेलं असतंय. आणि इकडं बघा तर बुट्टीत एवढं आहे, अजून परातमध्ये पीठ मळलेलं आहे, ते पण करायचं आहे. बघा भाकरी किती पण मस्त भाजलेलं आहेत. आणि अजून तर जरा थंडी आहे म्हणून ह्यांनी बसलेलं आहेत. त्याला भाकरी इकडं करून घेतो.
बघा बुट्टी भरलेलं आहे टोपली, मस्त भाकरी, पिवळा कलर आणि चुलीवरचं चवीदार भाकरी, पातळ. आणि भाकरी लाटून पण करतात, ते पण एक दिवस मी व्हिडिओ शेअर करतो तुमच्याशी. चला इकडं काम सगळं आवरलं, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. अजून भांडी आणि धुणं आहे, पाणी नाही म्हणून इकडं रानात कामाला पण आलेलं आहेत बायका सगळी. आणि आता मी पण जरा करू लागतो तिथं काय आहे काम. ते लागुडी आहे म्हणजे एरिया, ते टाकायचं आहे रानात. त्यांनी खालच्या रानात पण ऊस तोडा लागल्या, त्यांच्यासाठी पाणी घेऊन चाललेलं आहे. चला ते टाकताना काही मी व्हिडिओ केलेलं नाही. तिकडे बघा बायका सगळं करायला लागल्यात, मी टाकून आलो. पाणी देऊन इकडे यायला लागल्या त्यांनी आणि त्यांच्यासाठी सरबत करायचं आहे, त्यासाठी मी आलो. अजून थोडं टाकायचं आहे. इकडे बघा मी एक पातेल पाणी घेतलेलं आहे आणि लिंबू साखर घेतलेलं आहे. त्यांच्यासाठी सरबत करतो सगळ्यांसाठी. चला इकडं तयार झाले, देऊन येतो. चला सरबत पण दिलं त्यांना पिऊन आणि परत कामाला लागले त्यांनी. दोन दिवस झालं ऊस लावा लागल्यात आणि आता अजून दोन दिवस होईल. इकडे मी घराकडे यायला लागलो, ते रिक्षातनं आलेलं आहे आणि ह्यांनी घेऊन आले. काय आले, खो खोरं आहे तिथं खाली पाहिजेल आहे म्हणून द्यायला चाललेत त्यांनी. आणि सरबत खाली ऊस तोडा लागले तिथं त्यांना सरबत दिलं नव्हतं, तांब्यामध्ये त्यांना घालून दिलं आणि त्यांनी देऊन येतो दे म्हटलं, मग द्यायला चाललेत. खोरं देऊन तिकडं खाली सरबत द्यायला चाललेलं आहे. ह्यांचं पण काम चाललं आहे, मी पण काय तर करतो म्हणून पाणी द्यायचं त्यांना, सरबत द्यायचं, त्यांनी काय मागते ते सगळं द्यायला लागल्यात. पेशंट आहे तरी बी होईल मदत तेवढं करायला लागलं त्यांनी. ऊन एवढं वाढले की दोन तीन दिवस तर खूप ऊन झालेलं आहे. आणि इकडं पाणी पण चालू करून सोडलेलं आहे. पाणी बघा शेततळं पूर्ण भरा लागलं आहे, थोडंच कमी आहे तिकडं. आणि ऊसाला पण पाणी सोडणार आहेत. आता लाईट आलेलं आहे. बघा पाईपा सगळं चालू करून सोडलेलं आहे. इथे एक मोटर चालू करून सोडले आणि इकडं एक आहे आणि इकडं समोर एक आहे. सगळं मोटर चालू करून सोडलेलं आहे आणि अजून जेवायला सोडलेलं नाही त्यांनी. आणि इकडं ऊस कसं लावा लागला ते दाखवतो तुम्हाला.
बायका असं ठेवा लागल्यात ओळीनं. मग ते बापाई काय करायला खोरानं त्याच्यावर माती ठेवायला लागलं. आणि काल ते खालच्या रानात पाणी सोडून तुडवून असं लावलं होते. मग ह्या रा इथं वरच्या रानात कसं झालं आहे, काटं जास्त आहेत, म्हणजे माती टाकताना ते काटं होते म्हणून ते काटं काट्यामुळं आज मुजवा लागलेत. म्हणजे ऊसावर माती टाकून मग नंतर पाणी सोडायचं म्हटले. मग असं ओळीनं ठेवा लागल्यात ऊस. आणि त्याच्यावर बघा इकडं माती मुजवा लागल्यात, असं असं प्रकारचं लावा लागल्यात ऊस. जेवायचा टाईम पण झालेला आहे, ते सगळ्यांना जेवायला चला म्हटलं मी. आणि आता पुढं जातो मी. आणि इकडं बघा लाईट आलेलं म्हणून पाणी पण सोडलेलं आहेत बाबा, इकडं चालू करून सोडल्यात. कुठं ते ऊ ऊसाचे कांडे मुजवले तिथं पाणी सोडायला लागल्यात आणि इकडचं सगळं लावा लागल्यात. चला आता जेवायला या लागल्यात. इकडं बघा आत बसलेलं आहे जेवायला सगळेजण आणि इकडं बाहेर पण बसलेलं आहेत. या जेवायला तुम्ही पण. आणि मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.